KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आज होळी आणि होळी निमित्त आपल्या सर्वांना होळीच्या शुभेच्छा. मनातील वाईट विचारांना जाळूया आणि होळी सण उत्साहात साजरा करूया. KARMDAND Marathi channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. आता पाहूया एक राजकीय घडामोडी. महायुतीचा तोडगा सुटेना, धाराशिवचा उमेदवार ठरेना. आवक करताना गोड वाटलं, आता वाटप करताना झोळी फाटलं. म्हणतात झोळीत मावतंय तितकंच घ्यावं, नाहीतर झोळी फाटून जाईल. तशीच गत आता भाजपची झाली असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. विकसित भारताच्या संकल्पनाने सुरुवातीला भाजपाला जे जनाधार मिळत होते, आता कुठंतरी भाजप आपलं जनाधार हरवत असल्याचं दिसत आहे. तेरी भी चूप मेरी भी चूप, आओ सब मिल बांटकर खाएंगे ही संकल्पना जोरात चालू असल्याचे सध्या नागरिकांची चर्चा रंगताना दिसत आहे. भाजपाने देशात आवक मात्र जोमात केली, आता मात्र जावक करताना जड जात असल्याचे समजते. उठसूट यांना घे त्यांना घेच्या नादात भाजप आपलं धोरण विसरले की काय असा प्रश्नही निर्माण होत आहे. भाजपच्या जीवावर भाजपातील अनेक नेत्यांनी विरोधकावर तोंडसुख घेतलं. जिथं भाजप नावालाही नव्हतं तिथे भाजपाला पोहोचवले. मात्र या उलट भाजपने विरोधकांनाच मांडीवर घेतलं. झोळीत मावेल इतकी घेण्याऐवजी पार झोळी फाटूस्तर भाजपने आवक केलं, म्हणून भाजपची आता दयनीय अवस्था झालं. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा विचार करता भाजपची अशीच दयनीय अवस्था झाली आहे. लोकांच्या जनाधार, लोकांच्या मते डायरेक्ट विक्री करणाऱ्या नेत्यांची फौज उमेदवारीच्या रांगेत उभे आहेत. मलाच, माझ्या पक्षालाच उमेदवारी पाहिजे यावर ठाम आहेत आणि अशा या अटीमुळेच भाजपला धाराशिवसाठी उमेदवार ठरवताना डोकेदुखी वाढले असल्याचे समजते. ताटात मावेल तितके वाढून घेतली असती तर भाजपला आता ही वेळ आली नसती, अशी चर्चाही आता नागरिकातून रंगत आहे. स्वच्छ, निर्मळ, पारदर्शकता असणारी पक्ष म्हणून भाजपची ओळख निर्माण झाली होती. मात्र आता भाजपमध्ये वाढते आवक पाहता कोणी आपलं भ्रष्टाचार लपवण्यासाठी तर कोणी आपल्या पदरात निधी पाडून घेण्यासाठी तर कोणी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी भाजप नावाच्या वॉशिंग मशीनचा पर्यायाला पसंती दर्शवित असल्याचे दिसून येते. करोडो रुपयाचे भ्रष्टाचार करणारे भाजपमध्ये जाऊन गंगा न्हावून घेत असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. देशातील महागाई, शेतकरी विषय, सुशिक्षित बेरोजगार यासह विविध विषयावर कोणी बोलताना किंवा बोलायला तयार नसल्याचे दिसून येते.
सध्याचे राजकारण पाहता फक्त पळवापळवीचे राजकारण झाले आहे. आयत्या बिळात नागोबा अशी गत सध्याची आहे. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती पाहता संपूर्ण राज्यात किंवा देशात अशीच परिस्थिती असल्याचे समजते. यालाच म्हणतात झोळीत मावेल तेवढे घ्यावे, नाहीतर झोळी फाटून जाते. आणि आता सध्या तशीच परिस्थिती भाजपची झाली आहे. आव आव म्हणत आवक करताना गोड वाटलं, आता वाटप करताना मात्र झोळी फाटलं. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.